राम राम मंडळी, कसे आहात? मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत hostory of java. आज आपण Javaचा इतिहास बघणार आहोत आहोत आणि मी ते तुम्हाला गोष्टी गोष्टीप्रमाणे सांगणार आहे, जेणेकरून ते तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहील. तर चला तर मग सुरू करूया. एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये Sun Microsystems नावाची एक कंपनी होती आणि त्या कंपनीमध्ये James Gosling नावाचे सर आणि एक त्यांची टीम काम करत होती. त्या कंपनीमध्ये कसं असतं मित्रांनो, आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रोजेक्टवरती काम करावं लागतं. तसं ते सुद्धा एका प्रोजेक्टवरती काम करत होते आणि त्यांनी त्या प्रोजेक्टला नाव दिलं होतं ग्रीन प्रोजेक्ट. तर त्या प्रोजेक्टमध्ये ते एक लँग्वेज निर्माण करत होते, एक लँग्वेज बनवत होते. त्यांना एक अशी लँग्वेज बनवायची होती जी की विदाऊट ऑपरेटिंग सिस्टीम काम करेल आणि त्यांना ती लँग्वेज इलेक्ट्रॉनिक डिव्हाइससाठी बनवायची होती. आता इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस म्हणजे कोणते, जसे की remote, set top box, T V, washing machine. त्यांना या सर्व गोष्टींसाठी अशी एक लँग्वेज बनवायची होती जी की विदाऊट ऑपरेटिंग सिस्टीम चालेल, विदाऊट ऑपरेटिंग सिस्टीम चालेल. आणि त्यांनी याच्यावरती काम पण केलं आणि त्यांनी तशी एक लँग्वेज बनवली सुद्धा आणि त्यांनी त्या लँग्वेजला नाव दिलं Oak, O A K, Oak. तर ओक म्हणजे ओक, ओकचा काही मिनिंग नाहीये, तर ओक हे एक झाडाचं नाव आहे. तर काही काही देशांचं हे नॅशनल ट्री आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या ऑफिसच्या बाहेर हे झाड होतं म्हणून त्यांनी त्या लँग्वेजला ओक हे नाव दिलं. त्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण आता ही लँग्वेज बनवली आहे तर आपण आणखी याच्यावरती काम करू आणि एक अशी लँग्वेज बनवू बनवू जी की वेगळ्या वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीमवरती रन होईल, जी कम्प्युटरसाठी कम्प्युटरसाठी चालेल, इंटरनेटसाठी चालेल. आणि त्यांनी काम सुरू केले आणि त्यांनी अशी एक लँग्वेज बनवली सुद्धा. तर एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी अशी एक लँग्वेज बनवली आणि आता त्यांना त्या लँग्वेजला एक नाव द्यायचं होतं. तर त्यांनी टीमला बोलवलं, डिस्कशन केलं आणि सर्वांनी वेगळे वेगळे काही सजेशन दिले. त्यानंतर त्यांना Java हे नाव त्यांनी फायनल केलं. तर Javaचा काही स्पेसिफिक मिनिंग नाहीये किंवा Javaचा काही फुल फॉर्म पण नाहीये. तर Java हे एक कॉफीचं बी आहे, तर त्यांनी कॉफीच्या बी वरतून Javaचं नाव ठेवलं आहे. तर त्यांना सर्वांना Javaचं म्हणजे Java हे नाव आवडलं आणि सर्वांनी सजेस्ट केलं म्हणून त्यांनी हे नाव ठेवलं. आणि त्यांना असं वाटलं जेव्हा कोणी Java ऐकेल किंवा Java शिकेल तर त्यांना असं एनर्जेटिक फील व्हायला पाहिजे, हा पण एक त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू होता. आणि जेव्हा आपण कॉफी पितो तेव्हा आपल्याला कसं एनर्जेटिक फील होतं म्हणून त्यांनी Java हे नाव ठेवलं. आणि तुम्ही बघू शकता की Javaचा जो लोगो आहे तो असा एक कप आणि वाफेसारखा, म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं तर तो सुद्धा एका कॉफीसारखा आहे. तर त्यांनी आणि नंतर एकोणावीसशे पंच्याण्णव ला त्यांनी ऑफिशियली Java ही रिलीज केली. म्हणजे एकोणावीसशे एकोणावीसशे पंच्याण्णव ला Java ही ऑफिशियली रिलीज झाली. तर मित्रांनो, Javaचं सर्वात पहिले नाव काय होतं? ग्रीन प्रोजेक्ट. त्यानंतर झालं ओक आणि त्यानंतर झालं Java.
आणि हे एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये java ही ऑफिशियली रिलीज झाली. तर पहिले java ही Sun Microsystems या कंपनीची होती, पण दोन हजार दहा मध्ये ओरॅकलनी ही कंपनीचे जे प्रोडक्ट्स होते ते सर्व काही त्यांनी विकत घेतले. त्यांनी java हे विकत घेतलं. ओरॅकलने java हे विकत विकत घेतलं दोन हजार दहाला. तर तेव्हापासून java हे ओरॅकलचं झालं. आणि जेव्हा आपण आता java हे डाउनलोड करतो तर तेव्हा आपण ओरॅकलच्या ऑफिशियल वेबसाईटवरतून आपण java हे डाउनलोड करतो. तर ओरॅकल java हे कोणा कोणी ओन केलेलं आहे आता? तर java हे ओरॅकलने ओन केलं आहे. आणि आणखीन एक गोष्ट, तर ओकचं नाव चेंज करून java का ठेवण्यात आलं? कारण की त्यांना असं लक्षात आलं की ओक हे नाव ऑलरेडी ट्रेडमार्क आहे. म्हणजे ओक या नावाने ऑलरेडी एका कंपनी एक कंपनी आहे किंवा कंपनीने ते नाव हे रजिस्टर करून ठेवलेलं आहे. तर आता हे कसं असतं, फॉर एक्झाम्पल जर ओक टेक्नॉलॉजी हे नाव जर मी रजिस्टर करून ठेवलं आणि ते नाव जर तुम्ही यूज केलं तर तुमच्यावरती कॉपीराईटची केस होऊ शकते, कॉपीराईटचा इश्यू होऊ शकतो. तर त्यांना असं वाटलं की कॉपीराईटचा इश्यू व्हायला नको नंतर, आणि नंतर आता Javaचं नाव काही चेंज करायला चेंज करायची गरज पडायला नाही पाहिजे, म्हणून त्यांनी ओकचं नाव चेंज करून java ठेवलं. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ? जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आणखीन एक गोष्ट, जर java हे आपल्या भारतामध्ये जर निर्माण केलं असतं किंवा डिस्कवर झालं असतं तर Javaचं नाव काय असलं असतं हे कमेंट करून सांगा. Thank you.